नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 मे सायंकाळचे 7 वाजून गेलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. तर सर्वात प्रथम काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान धाराशिवमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस झाला. त्याला लागून असलेल्या सोलापूरच्या भागात पाऊस झाला. बीडचा भाग आहे, परभणीचा भाग आहे, लातूरच्या भागांमध्ये, जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, नांदेड आणि मग विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. त्यानंतर दक्षिण कोकणात पाऊस झाला. गोव्यात दक्षिणेकडील भागात मुसळधार पाऊस झाला. उत्तर कोकणात क्वचित हलका पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्रात एक दुसऱ्या ठिकाणी हलका पावसाच्या नोंदी झालेत. त्यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर कोरडे वारे हे पाकिस्तान किंवा त्याच्या शेजारून येत आहेत, राज्यात येत आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिरवा रंग नाही म्हणजे आर्द्रता ही 50%हून खाली किंवा जवळपास 0 ते 50%च्या आसपास, म्हणजे खूप कमी आर्द्रता आहे. फक्त विदर्भाच्या भागांमध्ये आणि त्याला लागून मराठवाड्यात थोडीशी आर्द्रता होती आणि त्याच्या आसपास थोडेसे काहीसे ढगांची निर्मिती आज पाहायला मिळाली. आणि या कोरड्या वाऱ्यांमुळे मान्सूनमध्ये हा जो काही ब्रेक लागलेला आहे तो चालू राहील आणि पुढील 7-8 दिवस तरी पावसात वाढ होणे अपेक्षित नाही आहे. सध्या जर आपण पाहिलं सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा तर नांदेडचे काही भाग आहेत, अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग सध्या आहेत. बाकी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग होते, पण आता ते विरून गेलेले आहेत. आणि जे काही ढग आहेत ते साधारणतः किनवटच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि इकडे मग अमरावतीच्या आसपासच्या भागांमध्ये, अमरावती तालुक्याच्या आसपासचे जे काही तालुके आहेत त्याच्या आसपास हे पावसाचे ढग आहेत आणि ढगांची दिशा जवळपास पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे आहे. पण विशेष जो पाऊस आहे तो रात्री होणार नाही. अमरावती, यवतमाळ, वर्ध्याच्या काही ठिकाणी पावसाचे सरी बरसतील, नांदेडच्या काही भागांमध्ये पावसाचे सरी बरसतील. अन्यथा राज्यात इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी नाही. उद्याचा अंदाज पाहिला तर उद्याही गोंदिया, गडचिरोली स्थानिक ढग तयार झाले तर थोडीशी गर्जना होऊ शकते, अन्यथा विशेष पाऊस नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या ठिकाणी मध्यम किंवा हलकासा पाऊस होऊ शकतो. आणि राज्याच्या इतर ठिकाणी राहिलेले जिल्हे आहेत रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, मुंबई शहर उपनगरचा भाग असेल किंवा धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला हे जे काही सर्वच जिल्हे आहेत त्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नाही आहे. हवामान विभागाचा अंदाज पाहिला त्यानुसार उद्या अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, पालघर, ठाणे आणि मुंबई हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. आणि राहिलेल्या उर्वरित ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस होण्याची किंवा एकदम हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.